नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Shravani Lifestyleमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवला आहे आज. बरं बाकीमध्ये म्हणजे किती दिवस झाले बनवलाच नव्हता मी आणि हा पण व्हिडिओ मी बनवून ठेवला होता पण एडिटिंग केलंच नव्हतं. तर किती दिवस मी बनवतच नव्हती ब्लॉग. तर म्हटलं चला आता बनवून घेऊया, जो आहे त्याचं एडिटिंग वगैरे करूया आणि व्हिडिओ अपलोड करूया. फक्त शॉर्ट्स व्हिडिओज बनवत होती, बाकी काही लाँग व्हिडिओ असे काही बनवलेच नाही. तिथे रोजची सकाळची धावपळ चालू आहे, टिफिन वगैरे करण्याची घाई असते सकाळची, सगळ्यांचं चालू असतं. तर बाकी ते काय आमचं तर लवकरच कामं होतात, पाणी वगैरे तर लवकर सकाळीच येतो लवकर. बाकी मी 7च्या नंतर मग 7 वाजले की मग 7, 7:15पर्यंत घेते टिफिन वगैरे करायला. तर इथे हे आणले होते फ्रेंच फ्राईज, ते घेतले होते मी तळायला. बाकी टिफिन माझं करून झालं होतं आणि मॅगी फक्त करायची होती मला, कारण दक्षलाच मॅगी खायची होती. कधी कधी मुलं कंटाळतात रोज तेच तेच खाऊन, चपाती भाजी, त्यामुळे कधीतरी वेगळं करून द्यावं लागतं मग. आणि त्याला मी कसं 10ला टिफिन नेऊन देते, त्यामुळे त्याला मी काहीतरी असं वेगळं गरम काय पाहिजे असेल तर करून देते. तर इथे टिफिन वगैरे करून झाल्यानंतर मग ग्रितिकला वगैरे एकीकडे नाश्ता दिला. मग तो 10 वाजेपर्यंत ह्याला नाश्ता वगैरे देते मग करून. त्याचं काय स्कूल जवळ आहे, मी बाकीच्या व्हिडिओमध्ये पण बोलली होती. तर त्याला मी जाऊन पटकन देऊन येते. तर म्हटलं चला आज त्याला मॅगी करूया. आणि त्याला मॅगी अशी साधी आवडत नाही, पहिला साधीच खायचा, पण आता त्याला कांदा टोमॅटो शिमला मिरची वगैरे असली की अजून छान लागते. वाटाणे मी शक्यतो नाहीच टाकत मटार, शिमला मिरची असली ना तर टाकते, नसली तर कांदा टोमॅटोमध्येच करते. आणि थोडंसं मसाला मीठ हळद टाकते अजून टेस्टी होण्यासाठी, किंवा असं बटर वगैरे काहीतरी अमूल बटर असं टाकते. तर ह्याला मी म्हटलं चला आता ह्याला मॅगी करून घेते, गरम गरम मॅगी करून देते. आणि मुलांना पण कधीतरी वेगळं असलं की थोडंसं बरं वाटतं खायला वगैरे. रोज रोज चपाती भाजी तर खातातच आणि नेहमी आमचं सकाळचं चपाती भाजी होतेच आमची नाश्त्याला आणि सगळीजण आम्ही तेच खातो. अक्षरशः छोटासा आमचा ग्रितिक आहे 3 वर्षाचा, तो पण चपाती भाजीच खातो आमच्या पुण्यामध्ये. बाकी दुपारी तर जेवण वेगळं बनवतोच, भांडण वगैरे, पण सकाळी आमची चपाती भाजीच होते. कधीतरी असं वेगळं काही नाश्ता आणला तर कधी असं काही इडली वगैरे किंवा असं काही मॅगी किंवा असं काही वेगळं म्हणजे केलं तर, नाहीतर शक्यतो चपाती भाजीच जास्त बनते. तर म्हटलं चला आज शिमला मिरच तर नव्हती, मग कांदा टोमॅटो वगैरे टाकूनच म्हटलं आता मॅगी बनवते आणि थोडंसं मसाला मीठ हळद टाकते. मग म्हटलं ह्याची मॅगी वगैरे करून घेते एकीकडे पटकन, मग गरम गरम देता येईल. तोपर्यंत मी सकाळची बाकीची कामं करून घेते. म्हणजे रोजचा जो सकाळचा पसारा असतो, हातरून हे ते पडलेलं, ते सगळं उचलून कचरा वगैरे सगळं काढून घेते. आणि कधी कधी मग त्याला मी टिफिन वगैरे देऊन आल्यानंतरच मी पण नाश्ता वगैरे असं करून घेते. तर ते इथे मॅगी वगैरे झालेली आहे त्याची करून. आणि थोडंसं मग टाकलं तर अमूल बटर मी अशी टाकते कधीतरी वरून, त्याला खूप आवडतं आणि थोडे टेस्टी पण लागते. तर इथे थोडंसं टाकून घेते आणि मग त्याला देते टिफिन. मला आज केस धुवायचे होते आणि केस खूप गळत आहेत माझे, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर गळत आहेत आणि एवढी पातळ झालेत ना, तर खूप म्हणजे खूपच भयंकर वाटतं. अशी असं वाटतं आता काय टक्कलच पडेल की काय, एवढी केसं गळत आहेत माझी. म्हणजे मला वाटतं 2 महिने होत आले आणि मी शक्यतो तेल वगैरे कमीच लावते. मागे पण अशीच गळत होती, तर मी केशकिंग काहीतरी तेल लावला होता. हां, तर मी म्हटलं आता परत तेच ट्राय करते किंवा असं काहीतरी पाणी वगैरे ह्याचं पिते सब्जाचं वगैरे, पण म्हटलं काय माहिती फरक पडेल की नाही, काय ना काय असे ट्राय करते. तर आता शक्यतो एकदा मी कांद्याचा रस काढून लावला होता. एकीकडे ऐकलं होतं की फरक पडतो म्हणून त्याच्याने, तर म्हटलं चल थोडंसं ते लावून घेते. रस का चांगला कांदा वगैरे किसून घेतला आणि त्याचा रस काढून मग तो लावून 1 तास ठेवला होता. तर म्हटलं 1 तास वगैरे लावून ठेवील आणि मग म्हणजे 1 तास लावून ठेवला होता तो, 1 तास लावून ठेवायचंच आहे ते. आणि त्याच्यानंतर मग केस वगैरे धुवून घ्यायचे आहेत. तर म्हटलं बघूया आता ते ट्राय करूया, त्याच्याने फरक पडला तर पडेल. आणि शक्यतो पडायला पाहिजे, थोडी केस गळायची कमी यायलाच पाहिजे, कारण खूपच गळत होती केस. आणि बाकीचे मग काय केलं, दुपारी सगळी कामं वगैरे आवरून घेतली. दुपारी 1पर्यंत तरी जेवण वगैरे करून घ्यावं लागतं परत, कारण मग दक्ष येतो 12:45, 12:30 12:45पर्यंत. त्याच्यानंतर मग परत ट्युशन वगैरे असतं, त्यामुळे मग सकाळची कामं वगैरे आवरून तर घ्यावीच लागतात. आणि फ्रीज मी घेतला होता काल क्लिनिंग करायला. काल त्याची मी काय केलं, पूर्ण भांडी वगैरे सगळी काढून घासून घेतली होती, पण लेट झालं होतं, दुपार झाली. मग रीती बोलायला लागला, मम्मी मला झोप आले. आणि त्याला असं आहे की पुढ्यात घेतल्याशिवाय मग झोप येत नाही तो, म्हणजे झोप आली तर झोपतो तो, नाही तर मग बोलतो बाजूला, म्हणजे त्याला मला घ्यावं लागतं पुढ्यामध्ये. मग हा ट्युशनला वगैरे गेला की दरवाजा वगैरे बंद केला ना, पुढ्यात घेतलं ना की गप्प झोपतो मग तो. मग मी म्हटलं आज मग कंटाळा केला, मी म्हटलं मरू दे आता, भांडी घासून झाली आणि थोडंसं हलकंसं पुसून घेतलं होतं. तर म्हटलं आज असं व्यवस्थित चांगलं क्लीन करून घेईल. आणि मग त्याच्यानंतर मग ती भांडी वगैरे तर चांगली काल घासून वगैरे काचेचं वगैरे सगळं भांडी घासून ती सुकली होती चांगली. आणि पूर्ण फ्रीज खाली काल केला होता मी, म्हणजे काय काय बघत होते एक्सपायर वगैरे झालेलं होतं ते सगळं टाकून दिलं. आणि आपल्या बायकांची सवय असते की आपण कुठे कुठे काय ना काय पैसे वगैरे ठेवतो. माझे कधी ठेवलेले होते माहिती नाही, 500 रुपये एका याच्यामध्ये होते, म्हणजे मला वाटतं ती बेकिंग सोडा होता.
आणि अशी बारीक घडी करून मी ठेवलेले होते पैसे, ते मला भेटले. त्यामुळे आणि आनंद झाला, अरे यार आपले ठेवलेले पैसे मिळाले म्हणून. म्हणजे असं सवय आहे मला, कधी याच्या पप्पांनी काम वगैरे एक्स्ट्रा कुठे केलं तर आणून वगैरे देतात, तर मी अशी पटकन फोल्ड वगैरे करून ठेवते. पण माहिती नाही मी विसरले की काय, पण ते मला मिळाले होते. मला माहिती आहे जाणार तर नाही कुठे, घरीच असतात आणि मी कुठे पण अशी ठेवून देते. ह्याच्या त्याच्यामध्ये आपली सवयच असते बायकांची. पण मागे एका चुकीमुळे, दिवाळीच्या टायमाला एका चुकीमुळे माझ्याकडून ती चूक झाली की म्हणजे माझ्या लक्षातच आलं नाही आणि तेच ते पैसे गेले माझे. पण ह्या टायमाला खूप मोठी स्टोरी आहे ती. आणि ह्या टायमाला असं झालं की जे गेले होते तेच असं वाटतं मला परत मिळाले म्हणून. तेव्हा ते गेले. खूप जीवाला पण लागलं होतं, दिवाळीचा टाईम होता. 500 रुपयेच होते. आणि असंच मी ठेवलं होतं एका ठिकाणी आणि माझ्या खरंच लक्षात, बिलकुल लक्षात आलं नाही. कधी कधी असं वाटतं आता विसरभोळीच झाले म्हणून. म्हणजे लक्षात म्हणजे एवढं माहिती होतं की मी ठेवलेत, पण ते मी पूर्ण स्टँड क्लीन करताना म्हणजे ते गेले. तर मी परत मग खूप जीवाला खूप म्हणजे जीव खूप वाईट वाटलं होतं. परत मी म्हटलं की जाऊ दे चला, एखाद्या गरिबाला भेटले तर चांगली गोष्ट आहे, त्याची थोडी तरी दिवाळी चांगली जाईल. थोड्या दिवसांना मी विसरून गेली ती गोष्ट. पण काल जेव्हा मी फ्रीज साफ म्हणजे पूर्ण सामान वगैरे बाहेर काढला त्याच्यातला, तेव्हाच मी म्हणजे खूप निरखून पारखून बघत होती की म्हणजे काय काय सामान असतो की मैदा वगैरे आपण दिवाळीला काय ना काय आणलेलं असतो आणि कधी कधी आपण लक्ष देत नाही, काय करत नाही, तर मग ते एक्सपायर वगैरे होतं. तर म्हटलं तसं काय असेल ना सगळं काढून टाकेल. तसं मी बघत होते आणि सगळं काढून टाकलं. तर तेव्हा मला परत माझे 500 रुपये म्हणजे मिळाले. तर म्हटलं ठीक आहे, मला खूप म्हणजे आनंद झाला होता. आणि आपली बायकांची सवय तर असतेच, आपण इकडे तिकडे ठेवून देतो. पण ते एका चुकीमुळे माझे ते गेले आणि परत मला ते मिळाले असं पण मला वाटलं. तर खूप मोठी स्टोरी होती ती. आणि आता बघा फ्रीज वगैरे मी पूर्ण असं सामान त्याच्यातलं काढून वगैरे घेतला होता आणि व्यवस्थित असं क्लीन वगैरे करून घेतलं, पुसून चांगलं घेतलं, थोडंसं साबणाचं पाणी केलं जास्त आणि असं पुसून घेतलं. मग ओल्या कपड्यांनी चांगलं परत पुसून, सुक्या कपड्यांनी पुसून घेतलं. आणि भांडी वगैरे तर काल घासलेलीच होती, त्यामुळे काय असं एवढं प्रॉब्लेम नव्हता. आणि काल पण हलक्या हाताने असंच पुसून घेतलं होतं मी. म्हटलं उद्या स्वच्छ असं चांगलं साफ करेल. बाजूला वगैरे कचरा वगैरे, दरवाजाच्या इथे वगैरे खूप कचरा वगैरे राहतो, तो म्हटलं करून घेईल. किती दिवसापासून चालू होतं, आज करेल उद्या करेल आज करेल, पण काय झालं नव्हतं. शक्यतो फायनली माझं पूर्ण फ्रीज क्लीन झालं आहे आणि खूप छान वाटत होतं.
खूप म्हणजे खूप झाली, 13-14 वर्ष झाली आहे फ्रीजला. बाकी वरचा दरवाजा त्याचा निघाला आहे म्हणून मी लावत नाही, पण लगेच बर्फ बनतो. बाकी हा रोजचा सामान असतो, टोमॅटो वगैरे, काही बटर वगैरे, अमूल बटर वगैरे. जास्त शक्यतो मुलांचे काय असं चॉकलेट्स वगैरे आणले खायला तर. आणि हे त्यांनी काय ते फ्राय राईस वगैरे आणलं होतं, ते थोडंसं मी हे दुधावरची साय वगैरे काढून ठेवते. ते सगळं असं एक एक जमा करून ठेवलं होतं. शेंगदाणे वगैरे पण मी शक्यतो फ्रीजमध्येच ठेवते. रवा पण मी फ्रीजमध्येच ठेवते. असं काही काजू बदाम वगैरे असतील तर आतमध्येच ठेवते जास्त करून. बाहेर असं काय खायचं असेल तर बाहेर ठेवते. फळं वगैरे पण आतमध्येच ठेवते. खायचं असेल ना, मी सकाळीच बाहेर काढून ठेवते असं एक ॲपल वगैरे, जेणेकरून दुपारपर्यंत ते साधं वगैरे झालं ना की मुलं वगैरे खाऊ शकतात. कधी कधी मी बटाटी पण आतमध्येच ठेवते, कारण कधी उंदीर वगैरे झाले का मग बटाटीला चावतात. त्यापेक्षा मी आतमध्ये फ्रीजमध्येच ठेवते. तर चला, माझं फ्रीज एकदम मस्त असं क्लीन झालेलं आहे. आणि इथे दरवाजा नसल्यामुळे खूप बर्फ जमा होतो, खूपच बर्फ. तर खूप मला ते मेहनत घ्यावी लागते मग तो बर्फ काढायला. लक्ष दिलं नाही तर पूर्णच असं काय काय बोलू तुम्हाला, खूप बर्फ झालेला असतो. बाकी हे काय थोडं छोटं मोठं सामान होतं ते होतं. दुसऱ्या काय नाही, ग्लासामध्ये चटणी होती, चटणीचा पॅकेट आणला होता, तो मी तसंच उभा करून ठेवला होता. ह्याच्यात थोडेसे ड्रायफ्रूट होते. बाकी शक्यतो जास्त फ्रीजमध्ये असं नसतंच सामान, मेन मेन गोष्टीच असतात ठेवलेल्या, दूध वगैरे. आणि साबुदाणे मी भिजत घातले होते, तर त्याची खिचडी करायची होती मला, तर मी काल केली नव्हती. म्हटलं आतमध्ये ठेवून देते, मग संध्याकाळी नाश्त्याला करून टाकेल खिचडी वगैरे. मुलांना काहीतरी नाश्ता लागतो, संध्याकाळ झाली की चालूच असतं ना. बाकी काय फ्रीज पूर्ण क्लीन आहे, भाजी वगैरे काय आणलेली नाही म्हणून खाली खाली वाटतंय. बाकी हे मी ड्रॅगन फ्रूट काल आणलं होतं, ते पण तसंच ठेवलं होतं. चांगलं मस्त बाहेर मार्केटमध्ये 100 रुपयाला वगैरे भेटतो आणि तेच डिमांडमध्ये 60 रुपयाला भेटलं होतं, बरं बरं पडलं होतं. बाकी काय इथे बॉटल वगैरे पण जास्त ठेवत नाही, पाण्याच्या थोड्याशाच असतात, 4-5 अशा प्लास्टिकच्या, बाकी काय नाही ठेवत. आणि शक्यतो अंडी वगैरे तर काही जवळच गल्लीच्या बाहेरच दुकानं असतात, त्यामुळे काय फरक पडत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊन येतो आपण. बाकी हे तूप वगैरे होतं आणि ह्यांचे काय चॉकलेट्स वगैरे ह्या लोकांनी आणलं होतं. ते केस गळतात म्हणून मी काही पण घेऊन आले ती काय ते आवळ्या, आवळ्याने पण आवळ्या चांगले असतात केसांसाठी, तर ते घेऊन आली होती. म्हटलं ते पण खाईल म्हणून. बाकी काही शेंगदाणे वगैरे असंच फ्रीजमध्ये असतं सगळं. आणि शक्यतो मी ना असं म्हणजे सुकट वगैरे असतं ना, ती पण एका ह्या बरणीमध्ये ठेवते, कारण आमच्याकडे कधी कधी मुंग्या वगैरे खूप येतात वरती माळ्यावरती. मग त्याला मुंग्या यायला नको ना म्हणून मी अशी बरणीमध्ये ठेवून देते. बाकी बेसन वगैरे त्या डब्यात वगैरे ठेवून देते. तर चला, तर चला, फ्रीज आता छान असं क्लीन करून झालेलं आहे आणि मस्त वाटत होतं बघायला. म्हणजे असं व्यवस्थित साफ वगैरे करून झालं की. तर बाकी काही नाही. आणि मिळू आपण परत लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.